खासदार निलेश लंके यांनी मागच्या शिवजयंतीला 19 तारखेला गडकोट संवर्धनाच्या मोहिमेची घोषणा केली. त्यांनी स्वतः हातात खराटा घेऊन गडकोट किल्ले स्वच्छ झाले पाहिजेत, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे ही भूमिका घेऊन कामाला सुरुवात केली आणि बघता बघता हजारो मावळे आज त्यांच्या या गडकोट संवर्धन करण्याच्या स्वच्छतेच्या मोहिमेत आज सहभागी होत आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून हे आमचे मावळे आज या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आज या आजच्या दिवशी या रविवारी त्यांनी बहादूरगड म्हणजेच धर्मवीरगड या गडाच्या संवर्धनासाठी स्वच्छतेची मोहीम हातात घेतलेली आहे आणि आज आपण बघताय शेकडो तरुण आज या मोहिमेत सहभागी आहेत. खासदारांनी देखील सगळी झाडं स्वतः रंगवून काढलेली आहेत. स्वतः खुरपं घेऊन भिंतीवर उगवलेली झाडं तोडण्याचं काम देखील ते स्वतः करतायत. अनेकांनी त्यात सहभाग दाखवलाय, पण त्यांनी पुढाकार घेतला. या धर्मवीर गडाचं सगळ्यात महत्त्व हे आहे, हा जवळपास 110 एकरात पसरलेला किल्ला आहे. सगळी तटबंदी जवळपास आजही काही प्रमाणात शाबूत आहे, पण मुख्य किल्ला कोसळलेला आहे. पण याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरमध्ये पकडल्यानंतर इथं आणण्यात आलं आणि औरंगजेबाने देखील इथं मुक्काम आपला हलवला, इथं आला आणि औरंगजेबाची आणि छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी भेट ही या ठिकाणी झाली. पहिली भेट आग्र्याला झालेली, त्यानंतर ही दुसरी भेट झाली आणि या ठिकाणी औरंगजेबाने त्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने काही अटी घातल्या किंवा काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाला उत्तर न देण्याचा बाणेदारपणा छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अनन्वित छळ याच किल्ल्यावर झाला. तो कवी कलशांच्या समोर झाला, कवी कलशांचाही झाला छळ, पण छत्रपती संभाजी महाराजांचा प्रचंड छळ हा औरंगजेबाच्या समोर झाला आणि औरंगजेबाच्या या क्रूर वागणुकीत छत्रपती संभाजी महाराजांनी ठामपणाने स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, पण मराठी राज्याची मान खाली झुकून दिली नाही. हे या धर्मवीर गडाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून हा धर्मवीर गड आज त्यांनी गडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी निवडला. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं, मी त्यांचे आभार मानतो की या मोहिमेत अनेक जण सहभागी झाले, त्यांनी निमंत्रण देऊन आज या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी दिली.
पण असे
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.